माझ्या टिफिनला बनवत आहे वेजीटेबल उपमा. त्यासाठी मी काय केलेलं आहे, अगदी थोडंसंच बटाटा घेतलेला आहे, थोडंसं टोमॅटो, थोडंसं ही भोंगी मिरची आहे आणि थोडासा कांदा घेऊन छान असं फ्राय केलेला आहे. वरून जिरा आणि मोहरीची छान अशी फोडणी दिलेली आहे आपण. आणि इथे बघा साजूक तुपामध्ये दोन चमचे मी इथं रवा आहे तो भाजून घेतलेला आहे. इथे सगळे जिन्नस छान भाजलेले आहेत. यामध्ये मी रवा ॲड करणार आहे इथे आणि सगळं मिक्स करून घेणार आहे यामध्ये. आणि हळद ऑप्शनल आहे, मी कधी कधी हळद टाकते, कधी कधी टाकत नाही आहे. सगळं मिक्स केलेलं आहे आणि वरून थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. साधारण एक छोटी वाटी घातलेली आहे मी यामध्ये आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. इथे चवीप्रमाणे नमक टाकून घ्यायचं आहे. चवीप्रमाणे साखर टाकून मिक्स केलेलं आहे इथे. झाकून ठेवून आपल्याला दोन मिनटं वाफ काढून घ्यायचे आहे. दोन मिनटं वाफ काढून घेतलेले आहे आणि आपलं उपीट आहे ते तयार झालेलं आहे बघा इथे. आणि मस्त दिसतंय आता हे. टिफिनला भरायला रेडी आहे.